तुम्ही शाळेतील विद्यार्थी असो किंवा स्पर्धा परीक्षा तयारी करणारे विद्यार्थी असो, तसेच इतर ठिकाणी तुम्हाला काही वेगवेगळ्या योजनांचा लाभ घेण्याचा असो, तुमच्यासाठी उत्पन्नाचा दाखला हा अतिशय महत्त्वाचं कागदपत्र आहे. पण तुम्हाला शंका असेल की उत्पन्नाचा दाखला कसा काढायचा, कुठे काढायचा आणि त्यासाठी कागदपत्रे काय लागतात, किती दिवस लागतात, तर ह्या सगळ्याबाबत माहिती आपण आपण याच्यामध्ये जाणून घेऊ. उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी सर्वात पहिल्यांदा तुम्हाला तुमच्या ओळखीचा पुरावा लागेल. तर ती ड्रायव्हिंग लायसन असू शकते किंवा आधार कार्ड असू शकते. आधार कार्ड असेल तर अतिशय उत्तम होईल. त्याच्यानंतर तुम्हाला रहिवासी पुरावा लागेल. रहिवासी पुराव्यासाठी तुमचं लाईट बिल तसेच तुमचं राशन कार्ड हे अतिशय गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला गावचे ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे जाऊन तिथे एक स्वयंघोषणापत्राचा अर्ज देऊन त्या अर्जावर गावचे ग्राम महसूल अधिकारी एक त्यांचा अहवाल देतात.
क्या दिया है देखो ना.
त्यांचा अहवाल अशा प्रकारे देतात आणि तो अहवाल आपण घ्यायचा आहे आणि तो अहवाल घेतल्यानंतर आपण ई सेवा केंद्र किंवा सेतू केंद्रामध्ये जायचं आहे आणि सेतू केंद्रामध्ये गेल्यानंतर तिथे आपण तो अर्ज करायचा आहे.
चार बोटे.
सर्व डॉक्युमेंट ओरिजिनल घेऊन जायचे आहे. तिथे तुमचा एक फोटो घेतला जाईल आणि त्यामार्फत हे तुमचे अर्ज हा तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जातो. तुमच्या तहसील कार्यालयामध्ये गेल्यानंतर तिथे फिफो प्रणाली आहे, first in first out. FIFO प्रणालीमध्ये गेल्यानंतर सुरुवातीला ज्या लोकांनी अर्ज केला आहे त्यांना उत्पन्नाचा दाखला भेटणार आहे व ज्यांनी नंतर केला आहे त्यांना नंतर भेटणार आहे. बऱ्याचशा लोकांना असं वाटतं की मला अर्जंट आहे, खूप आहे, आता लगेच काढून द्या, पण तसं काय होणार नाही फिफो असल्यामुळे. जर तुम्हाला लागणार असेल तर तुम्ही आता एप्रिल महिना सुरू झाला आहे, आताच आपला उत्पन्नाचा दाखला काढू शकता. हा उत्पन्नाचा दाखला तुम्हाला वर्षभर चालणार आहे आणि ही माहिती आपल्या मित्रांनाही फॉरवर्ड करा. धन्यवाद.